Herle येथील शाळेच्या आवारात भटक्या कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे हेरले हायस्कूल व प्राथमिक शाळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांचा वावर दिसून येत आहे. या कुत्र्यांचा येथील ये जा करणाऱ्या नागरिकांवर वारंवार हल्ला होत आहे. या परिसरामध्ये दोन मराठी शाळा आहेत, पण मराठी शाळेचे कंपाऊंड भिंत असल्याने तेथे कुत्र्यांचा वावर कमी होतो. पण हेरले हायस्कूल हे बंदिस्त नसल्याने तेथे मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांचा वावर दिसून येत आहे. या परिसरामध्ये काही नागरिक कचरा टाकून घाणीचे साम्राज्य वाढवत आहेत. ते खाण्यासाठी तेथे कुत्रे बसून असतात. याची चौकशी केली असता हेरले हायस्कूलमध्ये शहरामधील कुत्रे धरून हेरले ग्राउंडच्या हद्दीत सोडले आहेत असे सांगण्यात आले. या भटक्या कुत्र्यांचा लवकरात लवकर शालेय व्यवस्थापनाने व हेरले ग्रामपंचायतीने यावर काहीतरी निर्णय घ्यावा, अन्यथा कोणत्या तरी विद्यार्थ्यावर जीवघेणा हल्ला होऊ शकतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.